सातारा जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी अनेक ऐतिहासिक गडकिल्ले, जुन्या वस्तू, जुनी वृक्ष आणि अतिशय सुंदर अशी पर्यटन स्थळं आहेत. पण सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यात असं एक गाव आहे, त्या गावाला वडाचं गाव म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी तब्बल 5.5 एकर क्षेत्रामध्ये वडाचं झाड पसरलं आहे. दाट झाडी, चारी बाजूने जंगलासारखा परिसर. येथे आल्यावर जंगलात आलो याची अनुभूती तर नक्कीच होते. चला तर मग जाणून घेऊया या महाकाय वडाबद्दलची सविस्तर माहिती म्हसवे गावचे ग्रामस्थ तानाजी शिर्के यांच्याकडून.
मी तानाजी शिर्के या गावचा रहिवासी आहे. गावचा माजी सरपंच आणि माजी उपसभापती पंचायत समिती जावली. हे वडाचं क्षेत्र फार पूर्वीपासूनचं, म्हणजे ब्रिटिश काळात हे वडाचं क्षेत्र हे जवळजवळ 350-400 वर्षापूर्वीचं अंदाजे हे वडाचं क्षेत्र आहे. आणि यामध्ये ह्याची नोंद flora of presidency British governor Lee Warner यांनी केलेली आहे. आणि ह्या मोठ्या हा एकंदरीत या वडाचं क्षेत्र अंदाजे 5.5 एकरमध्ये हा पसरलेला आहे. त्याची लांबी पाहिली तर हा दक्षिण उत्तर 415 फूट लांब आहे आणि 442 फूट रुंद असं पूर्व पश्चिम आहे. याचं 1587च्या जवळजवळ चौरस फूट याचं एकूण क्षेत्र आहे. आणि म्हणून या मोठ्या वडक्षेत्रामध्ये या भारतामध्ये 2 नंबरचं एक वडाचं क्षेत्र असल्यामुळं पहिलं मला वाटतं कलकत्त्यामध्ये आहे आणि दुसरं हे मसव्यामध्ये, जावली तालुक्यातील हे मसवं गाव. आणि या गावाला या वडाच्या क्षेत्रामुळंच वडाचे मसवे म्हणून या गावाला नाव पडलेलं आहे. यामध्ये पूर्वी ब्रिटिशकालीन ह्याच्यामध्ये ह्याच्या छावण्या पडायच्या ब्रिटिशांच्या, हे वन क्षेत्राच्या अधिकारामध्ये हे क्षेत्र येतं. यामध्ये ग्रामस्थांचा कुठलाही अधिकार चालत नाही. हे वनाचं क्षेत्र असल्यामुळं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मार्फत यामध्ये कसलीही दुरुस्ती किंवा काही झाली नाही, त्यामुळे या वडाची पडझड झालेली होती. आणि म्हणून 2005 साली आम्ही या वडाचं पुनर्जीवन जवळजवळ 20 ते 25 झाडंच राहिली होती. सगळी झाडं म्हणजे त्यांच्या ह्याच्यामुळं पडायला लागली होती वयोमानानुसार, आणि त्याचं पुनर्जीवन होणं गरजेचं होतं. म्हणून प्रथमतः मानवी हस्तक्षेपापासून लांब जावं किंवा मानवी हस्तक्षेप होऊ नये, जनावरांचा हे होऊ नये, म्हणून आम्ही त्या 2005 साली या वडाच्या ह्याच्यामध्ये नवीन 105 झाडांचं रोपण केलं. त्यांनी या संपूर्ण वडाला कुंपण घातल्याचा पहिला प्रयत्न केला आणि ते कुंपण घातल्यामुळं कुणाचाही या ठिकाणी हस्तक्षेप झालेला नाही. आणि त्यामुळे जर ही जर वडाची राहिलेली झाडं सुरक्षित राहिली आणि त्याच्यापासून या पारंब्या पुन्हा गेल्या 15-20 वर्षामध्ये ह्या पुन्हा वैभव ह्याचं तयार झालेलं आहे. पण एकच आहे, त्यामध्ये बोरी, बाबळी आणि काटेरी वनस्पती झाल्यामुळं या ह्याच्यामध्ये काही करता येत नाही, त्याची दुरुस्ती झालेली नाही आज आतापर्यंत. आम्ही अनेक वेळा प्रयत्न केला की या क्षेत्राला एक पर्यटन स्थळाचा क वर्ग दर्जा मिळावा, त्यामध्ये तसा प्रयत्न केलेला आहे. अनेक वेळा प्रस्ताव दिलेले आहेत आणि त्या प्रस्तावाची अजूनपर्यंत काही दखल घेतली नाही, परंतु प्रयत्न शासन दरबारी चाललेला आहे. त्यामुळं हा विकसित भाग होईल, पर्यटक या ठिकाणी येतील. पर्यटकांना येण्यासाठी थोड्याशा सोयी सुविधा, पाण्याची सुविधा, उभे राहण्याची सुविधा, बसण्याची सुविधा, निवारा शेड अशा प्रकारच्या सुविधा झाल्या तर पर्यटक येतील. पर्यटक येतात परंतु रस्त्यावर थांबून जातात, कारण कुठल्याही प्रकारची इथं सोय नाही. म्हणजे आमची फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही विनंती केली की बाबा तुम्ही नाही करत, आम्हाला काय ते या ठिकाणी कुणालाही करून देत नाहीत, हे नैसर्गिक असंच क्षेत्र राहिलं पाहिजे असं त्यांचं मत आहे की कुणालाही ग्रामस्थांना किंवा ग्रामपंचायतीला या ठिकाणी हस्तक्षेप करून देत नाहीत. तरी आमची विनंती आहे की वेळोवेळी विनंती केली, पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी विनंती करतोय की आपल्या माध्यमातून तसा आवाज उठवावा आणि पर्यटन स्थळ मिळण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करावेत अशी आपल्या मार्फत विनंती करतो.
म्हसवे गावातील वडाचे झाड म्हणजे महाराष्ट्राचा हा एक अनमोल ठेवा आहे. मात्र या अनमोल ठेव्याची किंमत प्रशासन यंत्रणेला आजपर्यंत आली नाही. या वडाच्या झाडाच्या परिसराला क दर्जा प्राप्त व्हावा अशी मागणी देखील ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. News 18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.